नमस्कार. सुरू करण्यापूर्वी, बोलायला सुरुवात करण्यापूर्वी एक एक व्हिडिओ तुम्हाला मला दाखवायचा आहे. छोटासा आहे, बात छोटी है लेकिन बहुत बडी है. नितेश राणे जे मत्स्य व्यवसाय मंत्री आहेत राज्याचे, त्यांनी एक दावा केलाय. दावा काय केलाय त्यांच्या तोंडून ऐका.
रोहित पवार भाजपमध्ये येणार असा गौप्यस्फोट सुनील तटकरे यांनी केलेला पाहायला मिळतोय.
नाही, मग त्याच्यामध्ये आश्चर्य काय? ते दोन हजार एकोणीसलाच येणार होते, दोन हजार एकोणीसलाच येणार होते. ते कुठल्या कुठल्या भाजपच्या नेत्यांना कधी कधी भेटतात हे आता आम्ही बोलायला लागलो ना तर त्यांना तोंड वाचायला जागा राहणार नाही. ते मनाने भाजपचे आहेत, फक्त शरीराने शरद पवार साहेबांबरोबर आहेत.
ऐकलं? यानंतर नितेश राणेंच्या विषयात बोलायला लोकांनी सुरुवात केली, त्याच्यावर कमेंट्स पण आल्या आणि मग ज्यांच्याविषयी बोलले त्यांचं पण बाईट आला. जरा ते काय म्हणाले ते पण ऐका.
मला त्यांना एवढंच सांगायचंय, तुम्ही व तुमचा परिवार किती पक्षामध्ये होता हे एकदा लोकांना तुम्ही तिथं सांगा.
ऐकलं? नितेश राणे असे दावे करत असतात. दोन हजार चौदा का एकोणीसलाच रोहित पवार भारतीय जनता पक्षात यायला उत्सुक होते. मी एक सांगू, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजित पवारांचं ऐकलं असतं शरद पवारांनी तर रोहित पवार भाजपत आले असते. रोहित पवार आणि सुप्रिया सुळेंचं ऐकत राहिले, अजित पवारांचं ऐकलं नाही, म्हणून अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडली. शरद पवारांनाच बाहेर काढलं आणि पार्टी आपल्याकडे घेऊन ते भाजपसोबत आले. कोणता ना कोणता पवार येणार होता हे नक्की आहे. त्याच्यामुळं यांच्या आपसात याला मोठं करायचं का त्याला मोठं करायचं या वादामध्ये यांच्या आधीच्या सगळ्या गप्पा गोष्टी हे खोट्या ठरवायला लागल्यात. आणि मग रोहित पवार नितेश राणेंच्या वरतीच खोटे आरोप करू लागलेत. आता हे रोहित पवारांनी बोललेलं म्हणजे मग आरोप केलाय, हे बोललेत ते बोललेत असं म्हणून यावर चर्चा सुरू झाली आणि नितेश राणे असे खोटे दावे करतात असं लोक म्हणू लागले. नितेश राणे खोटारडे आहेत का? नितेश राणेंना जमत नाही का? ते असं काहीतरी फेकायचं म्हणून बोलून फेकून देतात का? मुळात नितेश राणेंच्या वरती असा आरोप करण्याच्या ऐवजी रोहित पवारच किती पक्के आहेत हे जरा नीट समजून घेणं आवश्यक आहे. रोहित पवारांनी एका टीव्ही चॅनलला दिलेल्या मुलाखतीत काय होईल याविषयी भाष्य केलं होतं. तो काळ कोणता आहे माहित आहे? ज्या वेळेला उद्धव ठाकरेंचा पक्ष एकनाथ शिंदेंचा झाला होता, ज्या वेळेला शरद पवारांचा पक्ष अजित पवारांचा झाला होता आणि दोघेही चिन्ह चोरला, बाप चोरला, हे चोरलं, ते चोरलं म्हणून आपल्यापासून दूर गेलेल्या लोकांना चोरटा ठरवत कोर्टाचे दार ठोठावत होते, इलेक्शन कमिशनचे दार ठोठावत होते. त्यावेळेला ते काय यांच्यासारखे काय ते आपलं ते काय त्यांचं नाव घंटा काय मला चुकतोच ना मी का घटना तज्ज्ञ ते उल्हास बापट त्यांना बोलवून हे असंच होणार तसंच होणार असे दावे करत होते. आणि त्यात रोहित पवार सुद्धा हे दावे करायला कमी नव्हते. रोहित पवारांचे दावे तुम्हाला ऐकायचेत का? ऐका.
अपेक्षा करतोय सुप्रीम कोर्ट न्यायव्यवस्था आम्हाला न्याय देईल, ज्याच्यामध्ये उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष सुद्धा कोर्टात आहे, पक्ष म्हणजे तो धनुष्यबाणासाठी, आणि आम्ही सुद्धा कोर्टात आहे घड्याळासाठी. गेम अशी होऊ शकते पुढच्या काही महिन्यांमध्ये की घड्याळ आम्हाला मिळू शकतं आणि धनुष्यबाण हे उद्धव ठाकरे साहेबांना मिळू शकतं आणि एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादांकडे एकच पर्याय राहू शकतो, पार्टी भाजपमध्ये मर्ज करायची, असाही गेम होऊ शकतो. नाहीतर कदाचित मग असंही होईल की परत एकदा या म्हणजे दादांचे तीस चाळीस चाळीस बेचाळीस काहीतरी आमदार आहेत आणि शिंदे साहेबांचे पन्नास पंचावन्न आमदार आहेत, सत्तावन्न आमदार, तिथं री इलेक्शन होऊ शकतं.
काय झालं खरं? काय झालं? शरद पवारांना घड्याळ मिळणार, मिळालं न घड्याळ न घड्याळाची घंटा, हाती आली तुतारी, पॉ वाजवत बसायला लोकाच्या लग्नात, हाती आली तुतारी. काही शरद पवारांना ना घड्याळ मिळालं, उलट आपल्या पक्षाचं नाव राशप करावं लागलं, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असं करावं लागलं. चिन्ह मिळालं नाही, पक्ष मिळाला नाही. नाहीतर अजित पवारांना आपला पक्ष भाजपात विलीन करावा लागेल. झालं का? नाही झालं. एकनाथ शिंदेंना ते काय धनुष्यबाण मिळणार नाही, यांच्या हाती आला का नाही आईस्क्रीमचा कोन? बरं ती मशाल म्हणून आला, पण मशाल वाटतो आईस्क्रीमच्या कोणासारखा, म्हणून यांनीच तक्रार केली, म्हणले दांडी जरा बारीक करून द्या. मग मशाल चिन्ह बदललं आणि त्याची दांडी जरा बारीक करून द्यावी म्हणले द्यावी म्हणले ती हातात धरता यावी आणि ते आईस्क्रीमचा कोन वाटू नये याची व्यवस्था करून घेतली. मिळालं का चिन्ह? नाही. मिळालं का नाव? नाही. आले का शिंदे? नाही. भाजपात गेले का शिंदे? नाही. उलट शिंदेंना उद्धव ठाकरेपेक्षा अधिकची मतं मिळाली, अधिकची शक्ती शिंदेंनी दाखवून दिली आणि शिंदे पक्षाचे मालक झाले. अरे तुमचे कोणतेच अंदाज खरे होत नाहीत. आणि नितेश राणेंनी अंदाज नव्हता व्यक्त केला, तुम्ही प्रियसीच्या गल्लीत जाऊन शुकशुक करत होते, लाईन मारत होते, लग्नाच्या तयारीत होते, हे नितेश राणेंनी उघड करून सांगितलंय.
हे उघड करून सांगितलंय. आणि सत्ता नावाची तुमची प्रेयसी भाजपच्या गल्लीत होती, ती मिळावी यासाठी तुमचा आग्रह होता. एकदा मिळत नाही कळलं की मग जिस गली में तेरा घर ना हो बालमा उस गली से हमें तो गुजरना नाही म्हणत तिकडं अजित पवार जाऊन बसल्यावर तुमचं काय काम? म्हणजे नेमकं असं आहे ना, वर्गातल्या अत्यंत देखण्या पोरीवर आपण लाईन मारावी आणि आपल्या बाजूच्या मित्राला ती पटू नये ही मनोमन इच्छा असावी, नेमकी ती त्याला पटावी, तिच्यासोबत त्याचं लग्न व्हावं आणि आपल्या दुर्दैवानं तिच्या पोराच्या बारशात जेवायला जाण्याची वेळ यावी, हे जे आहे ना, बरं जेवायला जाऊ दे हरकत नाही, तिनं तिचं पोरग आपल्या मित्रासोबतचं आपल्या हातात द्यावं आणि मामाला नमस्कार कर म्हणून सांगावं, ही जी अवस्था असते ना ती रोहित पवारांची झाली आहे. हे मामा बनलेत हे नितेश राणेंनी सांगितलं, याचं दुःख रोहित पवारांना जास्त आहे. नमस्कार.